घरी भिंगतून गोंधळ आईचा मांडतो, आईचा मांडतो न गोंधळ देवीचा मांडतो. भवानी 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 फसली ओठी गळी, आंब्याचे गोंधळी, आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी. हा.
त्याला बोललो, बाबा, माझी राहिलेली फी जी आहे ती अर्धी फी मला देऊन टाक आणि तू तू नो ऑब्जेक्शन घेऊन जा. त्याला त्याचा राग आल्याने त्याने मला शिवीगाळ केली, मारझोड केली व कानात मारले.
मंगळवारी SP साहेब, जळगाव कलेक्टर साहेब, आम्ही यांना निवेदन देणार आहेत आणि त्यांचे आमच्या विरुद्ध जे ॲडव्होकेट विवेक केशवार यांच्या विरुद्ध झालेली फिर्याद ही खोटी फिर्याद आहे आणि ती रद्द करावी याची आम्ही मागणी करणार आहोत.
नेमका प्रकार काय घडला होता आणि आज निवेदन दिलं संपूर्ण वकील संघातर्फे?
नमस्कार, मी ॲडव्होकेट विवेक केशव आवरे, राहणार फेकरी. धनंजय पंडित पाटील याची माझ्याकडे नांदव्याची केस दाखल होती. त्याची मिसेसचे आणि त्याचे प्रॉब्लेम होते, त्यामुळे त्याने मला माझ्याकडे नांदव्याची केस दाखल केलेली होती. त्यानंतर दुसरी तिसरी तारीख आली आणि त्याने मी त्याचं काम पाहिलं त्या दिवशी. त्या दिवशी काम बघितल्यानंतर मी इश्यू समजचा अर्ज दिलेला होता कोर्टात. त्यानंतर तो अर्ध्या घंट्याने आला आणि मला बोलू लागला की बुवा मला नो ऑब्जेक्शन पाहिजे सर, मला हे नो ऑब्जेक्शन द्या. मी त्याला बोललो, बाबा माझी राहिलेली फी जी आहे ती अर्धी फी मला देऊन टाक आणि तू नो ऑब्जेक्शन घेऊन जा. त्याला त्याचा राग आल्याने त्याने मला शिवीगाळ केली, मारझोड केली व कानात मारले व मला त्या ठिकाणी माझे वकील बंधू ते सुद्धा आले, लतीफ पिंजारी, ॲडव्होकेट कांडेलकर, विशंभर वाणी वकील, प्रशांत लोणार वकील हे सुद्धा आणि काही कोर्टातील कर्मचारी त्यांनी पण सुद्धा त्यांना आवरलं. आणि त्यातच कोर्टातले केसवाच, चौधरी केसवाच हे सुद्धा त्याला आवरत होते, पण तो त्या ठिकाणी आवरला जात नव्हता. मग त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला त्याच्यानंतर केसवाचनी तिथे कंप्लेंट त्यांनी स्वतः शहर पोलीस स्टेशनला आरोपीला घेऊन गेले, धनंजय पंडित पाटीलला, आणि तिथे त्याला जमा केलं. तिथे जमा केल्यानंतर आम्ही सिटी पोलीस स्टेशनला PIला यांना भेटलो, पण त्यांनी कंप्लेंट घेण्यास टाळाटाळ केली. मग त्याच्यानंतर त्यांनी मला मेडिकलला पाठवलं. मी मेडिकल ट्रामा सेंटरला दिलं. ट्रामा सेंटरनंतर मी सिव्हिल जळगावला मला हलवण्यात आलं. मी त्याच्यानंतर आलो कंप्लेंट द्यायला, कंप्लेंट दिली. ते 7 ते रात्री 10 वाजेपर्यंत PI साहेबांनी माझी कंप्लेंट घेतलेली नव्हती, आम्हाला तिथेच बसून ठेवलं होतं. त्याच्यानंतर मी चिडलो, साहेबांना बोललो. मग त्यानंतर साहेबांनी आम्हाला कॅबिनमध्ये बोलवलं आणि कंप्लेंट घेतलेली आहे. त्यात माझ्यावरती म्हणजे मला मारझोड झाल्यानंतरही साहेबांनी त्याचा गुन्हा दाखल करून टाकलेला आहे, त्यांचा खोटा गुन्हा त्याने दाखल केलेला आहे. आणि साहेबांनी राजकीय दबावापोटी आणि एक भुसावळचा नगरसेवक त्याच्या दबावापोटी हे खोटी फिर्याद माझ्यावरती दाखल केलेली आहे.
आमचे मित्र ॲडव्होकेट विवेक केशव आवारे, राहणार फेकरी, यांच्यावर दिनांक 15/9/2025 रोजी दुपारी 1 ते 1:30च्या दरम्यान त्यांचे पक्षकार धनंजय पंडित पाटील, राहणार जुना सातारा भुसावळ, यांचे काम आटपून आले असता बाररूममध्ये वकील कक्षात बसले असता त्यांना त्यांनी बाहेर बोलवून घेतलं आणि बाहेर बोलवल्यानंतर त्यांनी त्यांना NOC मागितली. वकील साहेबांनी त्यांची ठरलेली फी 30,000 रुपये, त्यापैकी त्यांनी 3,000 रुपये त्यांना दाखल करतेवेळी जमा केलेली होती आणि बाकीचे 7,000 रुपये मागितले असता त्यांनी त्याचा राग येऊन त्यांनी वकील साहेबांची असली भाषेत शिवगाळ केली व धक्काबुक्की देऊन त्यांची कॉलर पकडली आणि त्यांना त्यांनी कानसडीत मारले. त्याच्यानंतर असा सगळा प्रकार तिथे उपस्थित असलेले आमचे बारचे सदस्य लतीफ पिंजारी वकील आणि रवींद्र पवार यांनी त्यांनी सोडवासोडव केली, परंतु हा धनंजय पाटील एवढा रागात होता की त्यांनी त्यांना सुद्धा धक्काबुक्की केली. त्यानंतर तिथे उपस्थित असले केशवाज यांनी त्यांना आवरावरी करून ते त्याला सिटी पोलीस स्टेशनला घेऊन गेले. त्यानंतर आम्ही सगळे वकील मंडळी आम्ही पुढं सिटी पोलीस स्टेशनला गेले असता तिथं आम्हाला त्यांनी मेडिकलसाठी मेडिकल मेमो देऊन त्यांना मेडिकलसाठी पाठवलं. त्याच्यानंतर मेडिकल करून नंतर रात्री आमची 10 वाजता त्यांनी फिर्याद घेतलेली आहे. तेव्हा आम्हाला आश्वासन दिलं होतं PI साहेबांनी की मी संबंधित जो आहे धनंजय पाटील यांची कोणतीही NC किंवा फिर्याद नोंदवून घेणार नाही. आणि असं असताना सुद्धा PI साहेबांनी 16/9/2025 रोजी राजकारणाच्या दबावाखाली येऊन त्यांच्या ॲडव्होकेट विवेक केशव आवारे यांच्यावरती फिर्याद नोंदवलेली आहे आणि बातमी आली त्यावेळेस आम्हाला समजले की संबंधित PI साहेब यांनी ॲडव्होकेट विवेक केशव आवारे यांच्यावरती फिर्याद नोंदवलेली आहे. त्यामुळे आम्ही आपले सिटी शहर पोलीस स्टेशनचे PI साहेब यांचा आम्ही निषेध करतो. तसा ठराव आम्ही आज सगळ्या वकिलांच्या संमतीने आम्ही पारित केलेला आहे आणि त्यांचा निषेध आम्ही केलेला आहे. आणि आम्ही मंगळवारी SP साहेब, जळगाव कलेक्टर साहेब आम्ही यांना निवेदन देणार आहेत आणि त्यांचे आमच्या विरुद्ध जे ॲडव्होकेट विवेक केशव आवारे यांच्या विरुद्ध झालेली फिर्याद ही खोटी फिर्याद आहे आणि ती रद्द करावी याची आम्ही मागणी करणार आहोत. आणि याच्या विरुद्ध अजून आम्ही गृह मंत्रालय, बाकी जिथं आम्हाला जिथं शक्य होईल तिथं आम्ही पाठपुरावा करणार आहोत आणि पोलीस निरीक्षक साहेब यांच्यावरती काय ॲक्शन घेता येईल आणि त्यांच्यावरती काय कारवाई करता येईल याची आम्ही परिपूर्ण पाठपुरावा करणार आहोत. तरी आम्ही सर्व जळगाव जिल्हा जो आहे, जळगाव वकील संघात सर्व जळगाव जिल्ह्यात जितके कोर्ट आहे ते आम्ही सर्व कोर्ट आम्ही मंगळवारी बंद, कामकाज बंद करणार आहोत. त्याचे निषेध म्हणून आम्ही स्थानिक ठिकाणी प्रत्येक वकील संघ हा प्रांतसाहेब यांना निवेदन देणार आहे आणि त्याचा पाठपुरावा करून आम्ही बार असोसिएशन भुसावळला आमचे जे पालकमंत्री आहेत, आम्ही ॲडव्होकेट अमोल सावंत सर यांच्यासुद्धा आम्ही कानावर टाकलेला आहे. त्यांनी ते सुद्धा आम्ही मंगळवारी शक्य झालं तर उपस्थित आमच्यासोबत आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. तरी आम्ही लवकरात लवकर त्यांच्यावरती कारवाई करण्याची मागणी करणार आहोत. तरी हे जो गुन्हा घडलेला, गुन्हा जो दाखल झालेला आहे, खोटा गुन्हा दाखल झालेला आहे, तरी मी अशी याद्वारे जाहीर करतो.
छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे हम मिलकर नई कहानी. छोड़ो कल की बातें, कल की बात पुरानी, नए दौर में लिखेंगे हम मिलकर नई कहानी. हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी.
अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोक्षाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली, माऊली, माझी माऊली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.